मोठ्या
सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
हां नमस्ते सर. माझं नाव राजाराम हिंदराव साबळे, राहणार साबळेवाडी, तालुका करवीर, कोल्हापूर, जिल्हा कोल्हापूर.
आपली जी ऊसाची वराड आहे, ऊसाची वराडी कोणती हो?
शहाऐंशी झिरो बत्तीस.
शहाऐंशी झिरो बत्तीस. आता आपण जर ऊस बघायला गेलो सर, सगळीकडे एकसारखा आहे, आहे का नाही?
हां आहे की सर, एक सारखं भरपूर आहे.
फुटव्याची संख्या भरपूर आहे. अं, लागण किती तारखेची आहे सर?
लागण सरासरी आठ डिसेंबरची आहे.
आठ डिसेंबर, म्हणजे फुल्ल थंडी होती आहे का नाही?
सरासरी एक वर्ष झालं.
थंडीच झाली.
पूर्ण थंडीमध्ये लागण केलेली आहे.
होय,
रोप लागण केली का कांडी लागण?
रोप लागण केलेलं आहे.
रोप लागण केली. किती अंतर किती ठेवलं सर?
दीड फुटाचं अंतर ठेवलं,
दीड बाय सरीतलं अंतर किती आहे असं?
चार फुटाचं.
दीड बाय चार वर लागण केली. आता सर जर बघायला गेलो, ह्यात फुटव्या संख्या किती आहे एका ह्याला डोळ्याला?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ उभं ऊस आहेत.
आता तरी बघा की एक दोन तीन दोन पाच सहा सात आठ नऊ नऊ दहा ऊस आहेत.
मोठे ऊस नऊ आहेत.
नऊ आहेत.
आणि ह्यात मर कोंब काय दिसत का हो? आता
नाही नाही नाही
नाही अजिबात
आता पाठीमाग बघतो सर, एकच गड्डा नाही, इथं पाठीमाग कुठे जरी बघायला गेलो तर एकसारखा ऊस आहे.
नाही सगळीकडे काय
नाही की होय
पेरातलं अंतर किती आहे हो पवार साहेब, काय वाटतं?
एक वीत आहे.
आहे का नाही? तर कांड्या मोजा बरं,
कांद्याचा एक दोन तीन चार पाच सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा पंचवीस पंचवीस आहेत बघा.
आहे की नाही? हात वर करा बरं जरा वर. किती उंच आहे?
का आता मी भोंडा उभारलो. ते वर तारा लागायला बघ, त्या वर ते इलेक्ट्रिक तार आहे का नाही, तर लागायला बघ.
गोंडळ उभारलाय. हा काय तार?
तार आहे बघा ती.
होय तार आहे, ताराला जाऊन टेकले आहे नाही?
टेकले ते
एवढा ऊस उंच आलाय.
होय बरोबर.
तर आपल्या ऊस किती महिने झाले या ऊसाला?
एक वर्ष झाले, एक वर्ष पूर्ण झालं.
किती? एक वर्ष पूर्ण झालं, बारा महिने झाले आहे की नाही?
बारा महिने.
आपल्या ह्या ऊसाला सर पाणी किती दिवसात देतं?
पाणी एक महिन्यातून येते, स्कीमचं पाणी आहे.
स्कीमचं पाणी आहे का नाही? एका महिन्यात आपल्याला अजिबात पाणी येत नाही आहे की नाही?
नाही सर,
तरी सुद्धा एवढ्या कमी पाण्यात एवढी चांगली ऊस शेती येऊ शकते का हो?
नाही सर, आतापर्यंत वाळून गेला असा ऊस.
गेला असता. तुम्ही किती वर्ष झालं ऊस शेती करताय?
तर दहा ते अकरा वर्ष झाले शेती करतो मी.
ऊस शेती करताय का नाही?
हो शेती
ह्याच्या अगोदरच्या शेतीमधला आणि आता ह्या वर्षी तो आपण काय बदल केला हो?
बरेच वैदिक शेती, वैदिक लागवड वापरल्यामुळे भरपूरच फरक पडलेला दिसतो.
किती बेसोलस वापरले?
दोन दिवस वापरले, एक लागणीच्या वेळी आणि एक भरणीच्या वेळी वापरलेला.
म्हणजे रोप लागण केल्यानंतर एकदा वापरलं आणि नंतर
हां हां होय. आणि भरणी भरणी करते
भरणीला आहे, मोठ्या
मोठ्या भरणीला.
मोठ्या भरणीला
भरणीला.
ह्याचा बदल काय जाणवला का आपल्याला?
बदल भरपूर जाणवला. रान भुसभुशीत राहिलं,
हे बघा, ही
हा,
रानात वात माती भुसभुशीत झालेलं आहे पूर्णपणे.
माती कशी झाली बघा.
हे माळ रान आहे नाही सर आपलं.
माळ रान आहे पूर्ण,
महिन्यातनं एकदा पाणी देऊन सुद्धा एवढी चांगली ऊस शेती होऊ शकते.
एवढी बरं आहे.
बऱ्यापैकी आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात जर बघायला गेलो सर, ऊस शेती किती टक्के हो?
ऐंशी पंच्याऐंशी टक्के होतेच की आपल्या इथे.
ऊस शेती आहे की नाही? सगळ्यांचं ऊस असं आहेत का हो?
नाही साहेब, बघितलं.
आता आपण येताना बघितलं नाही, आपल्या आपल्या शेजारी पण ऊस आहेत. आता इथं पलीकडचा ऊस होता बघा सर, पलीकडे ऊस होता ना आपल्या इथं,
हा होता की
होतं
त्यांची परिस्थिती काय होती हो?
त्यांचा वाळलाच होता, वाळल्याहून आता त्यांनी तोडून टाकला होता.
वाळलाच होता ऊस.
वाळलं
पूर्ण वाळला असतो.
कसं काय बरं आपला कसं काय एवढा चांगला राहिलाय?
ते रासायनिक वापरल्यामुळे, रासायनिक तुम्ही वापरल्यामुळे त्यांचं थोडा फरक पडला. वाळल्या पाण्याचा वाळूसराच बसला त्यांना,
बर बर म्हणजे वाढ सगळं पूर्ण वाढले होते.
पूर्ण वाळलं.
आग आग झाली सगळी.
म्हणजे आपला ऊस जर बघायला गेलो सर हेल्दी वाटतोय अगदी.
हेल्थी वाटतो.
आता पवार साहेब ही जाडी किती आहे हो?
बघा की गाडी असते मोठीच बसत नाही असं.
मोठी तर बसत नाही आहे की नाही? आता चव्हाण साहेब दोन ऊस जर हातात धरलं तर ते होऊ शकते का हो? एक होते का?
नाही
आहे का नाही?
नाही, एक होत नाही.
होत नाही. म्हणजे एवढे जबरदस्त क्वालिटी.
झाड आहे आणि रानाची प्रत पण एकदम हलकी, एकदम म्हणजे मुरमाड आहे, मुरमाड एकदम
आता माती जर बघायला गेलो सर, ह्यात आता माती हलकी माती आहे ही.
होय, माती
एकदम हलकी आहे, मुरमाड आहे.
बघा हलकी माती आहे.
आणि एकदम आता आता एकदम वर आली.
म्हणजे मुळ्या जर बघायला गेलो तर मुळ्या किती वर आल्या बघा बरं.
वर मुळे आलेत बघा सगळे.
मुळीसाठी काय सोडलं सर वेगळं स्पेशल?
मुळीसाठी स्पेशल फक्त पूर्ण फुटवा लागायचं पण सॉईल चार्जर सोडलं होतं मी.
सॉईल आणि मस्त मायको.
हा, सॉइल चार्जर आणि मायक्रो चार्जर हे कंटिन्यू दिलं आपण
मायक्रो मायक्रो कंटिन्यू
होय,
महिन्यात एकदा सॉइल चार्जर आहे का नाही?
महिन्यात
त्याचा फायदा काय जाणवला का हो तुम्हाला?
वा पण फुटवा संख्या भरपूर वाढली आणि माती पण भरपूर,
हां
मुळी पांढरी वाढ
मुळ्या भरपूर पांढऱ्या सुटल्यात.
बर. आपल्या बरोबर जी काय ऊसाची लागणी होत्या डिसेंबरमध्ये, डिसेंबरमध्ये थंडी जास्त असते आणि
हो, थंडी भरपूर असते.
फुटवा येत नाही खाली.
फुटवा एवढा येतो येऊ शकतो का हो?
नाही, शक्यच नाही, शक्य नाही.
हा,
थंडीमध्ये एवढा फुटवा निघू शकणार नाही,
ह्याच्या अगोदर आपण ऊस शेती करत होता नाही, त्यावर फुटव्याची संख्या किती असायची?
कमीच असते ते. त्यामध्ये मर पण भरपूर लागत होते, मर भरपूर लागत आले तर पाच पाच सात पाच ते पाच सात
मर असायची. आणि किती फुटवे यायची आले तर यायचे.
पाच सहा यायचे त्यातले दोन तीन मर.
आणि त्यातले शेवटपर्यंत किती टेकायचे? सशक्त किती असायचे?
शेवटमध्ये त्यातले मग चार चार शतक मोठा म्हणजे पैलवान राहिला असा ऊस म्हणजे चार ऊस
चारच. आता जर फुटवे बघायला गेलो सर किती फुटवे ह्यात?
नऊ नऊ आहेत बघा.
नऊ नऊ फुटवे.
नऊ फुट आहे.
नवे उभे ऊस आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ आहेत सगळीकडे सगळीकडे.
आणि एकाच गड्ड्यात नाही सर, तर सगळीकडे कुठं जरी बघायला गेलो तर एकसारखा ऊस आहे अगदी.
हो.
बघा खालना आपण इथं बघू शकतोय सगळीकडे.
आणि ही जी जाडी म्हणजे खालून तळापासून ते वर शेंडापासून शेंड
आता खाली ही जर जाडी बघायला तर खाली ही जर जाडी
झाड आहे बघा.
जाड, एकदम जाड आहे.
बघितली बघा, ही ही जाडी बघा. हाय असा ऊस बघायला गेलो वर वरपर्यंत जाडी ही जी एकसारखी आहे नाही?
हाय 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 वर वर बघतो.
आहे काळोखी
असं ह्या अगोदर अशी ऊस शेती येत होती का?
हां, नाहीच नाहीच आवरेज कधी गावलेलं नाही मला.
ह्या अगोदर असे ऊस असायचा का? हा,
आता हे चौदा गुंठ राहणार कसून मी दहा टन अकरा टन तर निघत आहे मला.
किती हे किती गुंठ क्षेत्र आहे आपले?
दहा ते अकरा टनच ऊस निघत आहे इथून पाठी. चौदा गुंठ
चौदा गुंठ आहे. ह्याच्यात अगोदर ऊस शेत होतं, ह्यात ऊसच होता आहे का नाही?
ऊसच कायम ऊसच आहे, कायम ऊस नाही, कोणतेच नाही.
कायमचा ऊसच आहे. तुम्ही दुसरं पीक कुठलंच घेत नाही. अगोदर ह्या क्षेत्रात हायेस्ट उत्पादन किती निघालं होतं?
लास्ट मला साडेबारा टन निघाला आहे ऊसात
साडेबारा टन. किती गुंठ्यात म्हणला?
चौदा गुंठ्यात.
चौदा गुंठे. म्हणजे गुंठ्याला एक टन सुद्धा
नाही,
नाही नाही
नाही. ह्यावेळेला काय वाटतंय सर?
त्यावेळी मी सरासरी पंधरा टन ऊस पकडला दोन हजार कमीत कमी
कमीत कमी
म्हणजे दोन महिने वाळून मे आणि जून महिना पा पाणीच नव्हतं याला.
वाढून.
दोन महिने न पाणी देता साहेब ऊस टिकू शकतो का हो?
नाही, शक्यच नाही.
हा,
आणि जुलै महिन्यात पाऊस सुरू झाला ना इथं आता.
जुलैमध्ये, जूनला पण पाऊस नव्हताच आपल्याकडे.
नव्हता नव्हता
नाहीच आमच्याकडे नव्हताच पाऊस.
कोल्हापूर जरी जिल्हा असला आणि कोकणच्या किनारपट्टी जरी असली तरी सुद्धा ह्यावर्षी पाऊस पडलेला नाही सर.
नाही पाऊस नाही.
म्हणजे कमी पाण्यात जर शेती करायची असेल तर कुठली शेती केली पाहिजे सर?
वैदिक
वैदिक शेतीच केली पाहिजे.
आहे की नाही? आता आपल्या आजूबाजूला जी ऊस आहेत सगळ्यांची परिस्थिती अशी आहे का हो?
नाहीच आहे.
काय त्यांची परिस्थिती?
आता काय ऊसाला वजन नाही, ऊस वाळा लागल्यात असं झाले पाण्यावर.
हा
ऊस दिसायला जाड दिसतोय
दिसायला जाड दिसतोय मग पण
हा
पण वजन येणं झालंय आता.
त्याला वजन नाही.
आता आपला जर ऊस बघायला गेलो, तुम्ही मगाशी म्हणला की ऊस खाल्ला की काय वाटते हो?
गोडी वाटले पाहिजे.
हे बघा वाचते कसं सर बघा.
हा,
कसं वाटतं बरं?
टन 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 वाजते. हा भरी आहे ऊस.
भरीव झालंय ते सगळं. हा.
तर आपला हा प्लॉट रस्त्याकडचा प्लॉट आहे की नाही?
हा बरं.
येणार जाणाऱ्या शेतकऱ्यांची प्रतिक्रिया काय?
येणारे लोक काय या उसाला तो काय गाणं वापरलं तो विचारतात मला, हे जाणवतं
वेगळे पण जाणवते ह्यात काय वेगळं तुम्हाला वेगळं पण काय जाणवलं ह्या ऊसामध्ये?
वेगळं पण म्हणजे ऊस खरोखरच चांगला आला त्या
हा म्हणजे जसं तुम्ही ही सॉइलच्या टेक्नॉलॉजीकडे तुम्ही वळाला कसं?
त्याला सॉईल तरी का थोडं करून बघूया म्हटलं एखादा प्लॉट.
बर, नाही तुम्हाला माहिती कशी कळाली?
कृष्णाबाईने आपलं कृष्णाबाईंच्या आम्हाला सांगितलं काय आले
कळालं. तुम्ही युट्यूबला काही व्हिडिओ बघितले होते का ऊसाचे?
एवढे बघितले की बघितले
बघितले होते. जे युट्यूबला तुम्ही व्हिडिओ बघितले होते तसा आपला ऊस आलाय का हो?
चालाय की त्याबद्दल आहे की बऱ्यापैकी ठीक आहे.
म्हणजे बऱ्यापैकी शेतकरी काय म्हणतात, युट्यूबला आलेले व्हिडिओ सगळे फेक असतात, है की नाही? म्हणजे शेतकऱ्यांना काय ते पैसे देऊन वगैरे किंवा सांगून माहिती देऊन त्यांना ते व्हिडिओ केलेले असतात.
हो
तुम्हाला काय वाटतंय त्यांच्या व्हिडिओमध्ये आपल्या व्हिडिओमध्ये काय दम आहे का?
नाही तसं काय आहे की भरपूर आहे.
काय तथ्य
तर ते आहे ऊस आहेच त्या पद्धतीने.
आहे का नाही?
सत्य आहे ना.
म्हणजे सत्य आहे, जे काय ते प्रॅक्टिकल दिसतंय, जसं व्हिडिओमध्ये बोलतात तसं यात दिसतंय आपल्यात.
हे सत्य आहे, सत्य प्रॅक्टिकल आहे बरोबर. हां
आपण एक ऊस काढून बघूया चव्हाण साहेब, एक ऊस काढून बघू आपण काय ॲव्हरेज बसते त्यातला.
बरं
एक ऊस काढा
हो.
आपण, एक म्हणजे अंदाज करून बघू त्याचा किती होतो. ही जर जाडी बघा, हे आपण नॉर्मल ऊस काढलेला बरं का, एकदम चांगला घेतला का नाही असं कुठलाही एक ऊस घेतलेला आपण ह्याचा.
नाही नाही.
एका एकरात किती ऊस असतात? पंचेचाळीस हजार ऊस असतात, आहे का नाही?
हो.
असं आपण अंदाज बघायला गेलो तर हे कांड्या मोज असतात
सव्वीस आहे.
सव्वीस कांड्या आहेत. म्हणजे महिन्याला एकदा पाणी देऊन सुद्धा आपण एवढ्या उत्पादन चांगलं घेऊ शकतोय. आता ह्याचं आपण वजन करून बघूया किती ॲव्हरेज बसते. तुम्हाला काय वाटतंय सर, एकरी किती टन निघेल ह्याचं?
एकरी सरासरी आम्हाला प- पन्नास पंचावन्न टनाच्या आसपास जाणार.
जाणार. ह्याच्या अगोदर किती जात होतं?
तीस तीस पस्तीस चाळीस.
एकरी का चाळीस टनाच्या आतच होतं, पस्तीस चाळीस
पस्तीस ते चाळीस टन. म्हणजे किती टनामध्ये फायदा झाला हो?
दहा बारा पंधरा टनाचा फरक फरक फायदा झाला.
फरक पडलेला आहे. आणि खर्चामध्ये किती वाढ झाली हो?
खर्चामध्ये उलट कमी झालं,
कमी झालं. आता उत्पादन वाढतंय म्हटल्यानंतर खर्च वाढायला पाहिजे होता तसा.
वाढायला पाहिजे होते दृष्टीकोनाने.
मग ह्यात हे गणित कसं काय जुळून आलं तुम्हाला?
कारण रासायनिकपेक्षा वैदिक वापरल्यामुळे चांगलाच फरक पडला त्याला.
रासायनिक पेक्षा आपलं का.
फरक पडलाय. बरं, तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
कृष्णात पवार यांचा
पवार साहेब नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. कृष्णा शामराव पवार, राहणार साबळेवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
हम्म.
आपलं शिवशक्ती ॲग्रो या नावानं शेतकरी मार्गदर्शन केंद्र आहे.
हम्म. हम्म.
मोबाईल नंबर आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकशे तीस आठशे सदतीस.
आपल्या भागातले जे काही ऊस शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
त्यांनी खरोखर या वैदिक शेतीकडे वळावा असं असं सांगितलं त्यांना.
हम्म. बरं, बऱ्यापैकी शेतकरी सर काय म्हणतात, रासायनिक शिवाय ऊस शेती होऊ शकत नाही, हे खादाडे पीक आहे आणि ह्याला खाद्य जास्त लागते, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, शक्य नाही. मला तर मला पटत नाही की ते रासायनिक आहे खादाड आहे असं म्हणू शकत नाही आपण.
हा हा कमी पाण्यात जर ऊस शेती करायची असेल तर वैदिक शेती काळाची गरज आहे.
तर वैदिक शेतीच केली पाहिजे, काळाची गरज आहे.
आणि आता जर बघायला गेलो आपल्याकडे स्कीमशिवाय कुठलंच पाणी नाही.
पर्याय नाही पाहिजे,
आपल्याकडे विहीर आहे, बोर आहे का सर?
नाहीच आहे.
नाही नाही काय.
आहे का नाही? महिन्यात एकदा येऊन सुद्धा जर एवढी उत्कृष्ट जर शेती होत असेल, प्रत्येक शेतकऱ्यानं काय केलं पाहिजे?
वैदिक शेतीच केली पाहिजे.
केले पाहिजे. आता ह्यात जर चव्हाण सरने हा ऊस काढलेला आहे, हो, हातानं हातानं सुई निघते. दातानं लोकांना दातानं सुद्धा चोयटी निघत नाही, तरी हातानं सहज निघते बघा.
निघत नाही.
हे किती आणि आत भरले बा, भरीव भरीव भरले, कटिंग आहे एकदम हे आहे.
कठीण आहे सगळं, कठीण आहे.
भरीव आहे. आता आपण हे जे तुकडे करा सर, आणि ह्याचं आपण वजन किती होते बघू. सर ठेवा ऊस.
अडीच किलो भरला.
दोन किलो पाचशे ग्रॅम म्हणजे एकरी एकरी किती ऊस असतात?
हम्म. चाळीस चाळीस हजार.
चाळीस हजार. चाळीस गुणुले अडीच, शंभर टनाचं आवरेज.
शंभर.
तुम्ही किती म्हणाला आता मगाशी सर?
पन्नास पंचावन्न.
पन्नास
पन्नास ते पंचावन्न निघाल अशी अपेक्षा होती आपल्याला. आता इथं प्रॅक्टिकल बघितलं किती निघाले? शंभर टनाचा आवरेज म्हणजे किती पट उत्पादन वाढलं सर?
शंभर टनापर्यंत दुप्पट झालं.
दुप्पट झालं.
दुप्पट झालं आहे का नाही? हे हे होऊ शकते. कमी पाण्यात सुद्धा आपण सक्सेस शेती करू शकतो.
करू
हे कशा जीवावर सर?
सहा चार आहे एस टी वैदिक.
वैदिक, एस टी वैदिकच्या टाकते. फक्त दोन बेसल डोस टाकले तर.
होय, दोन.
अजून एक जर आपण बेसल डोस घातला असता सर, तर हा ऊस बारा महिन्याचा ऊस आहे. लोक सर जास्तीत जास्त किती महिने ठेवतात ऊस? चौदा महिन्यापर्यंत ऊस ठेवतात आहे का नाही?
चौदा महिने ठेवतात. आडसाले असतात चौ चौदा महिने.
चौदा महिने राहतो ऊस. तर हा बारा महिन्यात अडीच किलो ऊस ऊस होतो.
आणि सगळ्यात मला विशेष म्हणजे यांचं महिन्याला पाणी असून महिन्याला पाणी असून अशी वाढ एवढी वाढ वेट चांगला आहे.
महिन्याला पाणी देऊन ग्रोथ चांगली आहे. म्हणजे पोषण पोषण किती महत्वाचं हे कळतंय.
आणि हे बघा एकदम टच बरं एकदम
बघा गर्भ आहे
वेट आहे, वेट आहे
आणि जाडी किती आहे बघा तरी, जाड जबरदस्त आहे. आणि नुसतं खालीच जाड नाही, असं वरची बाजू सुद्धा अगदी जाड आहे, ठीक नाही?
सर हो सर सगळे सगळे
एकसारखेपण आहे.
एवढं वाटलं ना, म्हणजे वाटत नव्हतं की एवढं वेट येईल, पण आता होईल.
वजन येईल असं वाटलंच नव्हतं आहे का नाही? बरोबर दोन दोन किलो पाचशे ग्रॅम आहे. Okay, thank you, best of luck sir.
Thank you.